राज्यशासन राज्य शासनाने एक हिंदी शक्तीचा एक जो विषय मांडलेला आहे आणि तो हिंदी शक्ती हे मा, मा, माध्यमिक शाळेमध्ये किंवा मा, शिक्षणामध्ये समाविष्ट करून तिची शक्ती करायचा राज्य शासनाचा मानस आहे ह्या ह्या माणसाच्या उद्देशाने आमचं असं म्हणणं आहे की राज्य शासनाने मराठी शक्ती मराठी शक्ती आहे तशीच तसं संवर्धन करावं जतन करावं त्याची वाढ करावी इतर कोणत्याही राज्यामध्ये हिंदीची शक्ती नाही केवळ महाराष्ट्रामध्ये हिंदी शक्ती करण्याचा उद्देश काय आहे राज्य शासनाचा ह्यावरून दिसून येत नाही आज रोजी आम्ही शिवराज सोहळा समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद शिक्षण विभाग यांना आज निवेदन आहे व राज्य शासनाच्या हिंदी शक्ती विरोध विरोधामध्ये आज रोजी आम्ही राज्य शासनाला निवेदन दिलं आहे शक्ती नाही शक्ती नाही आपली भाषा काय सांगाल काय निवेदन दिले काय मागेल जय शिवराय आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिवच्या वतीने आज जिल्हाधिकारी जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी त्याच्यामध्ये प्राथमिक उच्च माध्यमिक आणि माध्यमिक अशा सर्वांना एक निवेदन दिलेलं दे आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा आहे आणि तीच मराठी भाषेला या ठिकाणी प्राधान्य आहे आणि ते प्राधान्य असताना सुद्धा राज्य शासनानं हिंदी भाषेची सक्ती करण्याचा एक रात्रीतून अचानक जी आर काढलेला आहे तर त्या जी आरला आमचा अतिशय सक्त असा विरोध आहे आणि त्या विरोधामुळे आम्ही हे जे निवेदन दिलेले आहेत हे निवेदन महाराष्ट्र राज्य शासनापर्यंत मुख्यमंत्र्यापर्यंत आणि राज्यपालापर्यंत पोचले पाहिजे आणि मराठीच भाषा या ठिकाणी आमची चालली पाहिजे महाराष्ट्रात हिंदी भाषेची शक्ती कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही चालू देणार नाही भविष्यामध्ये जर हा जी मागे नाही घेतला तर तीव्र आंदोलनं करण्यात येतील असं शिवराज्याभिषेक सोळा समितीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सर्वांना निवेदन दिलेलं आहे धन्यवाद